प्रिन्स नॅशनल सीबीएसई मॉडेल स्कूल, वलांडी येथे नवीन शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. वलांडी आणि परिसरातील विद्यार्थी आणि पालकांसाठी आनंदाची बातमी. लातूर शहरातील नामांकित शाळांमधील सीबीएसई अभ्यासक्रम आता वलांडीत उपलब्ध आहे. ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ वलांडीद्वारा संचालित प्रिन्स नॅशनल सीबीएसई मॉडेल स्कूलमध्ये नर्सरी ते इयत्ता चौथीपर्यंतचे प्रवेश सुरू झाले आहेत. प्रिन्स नॅशनल स्कूलची वैशिष्ट्ये: सीबीएसई बोर्ड अभ्यासक्रम, अनुभवी शिक्षक वर्ग आणि प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, आधुनिक प्रयोगशाळा आणि संगणीकृत शिक्षण, स्कूल बसची सोय, भव्य क्रीडांगण, योग्य मार्गदर्शन, सांस्कृतिक स्पर्धा, डिजिटल क्लासरूम, सीसीटीव्ही कॅमेराच्या निगराणीखाली शाळा. ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ वलांडी यांच्या प्रिन्स नॅशनल सीबीएसई मॉडेल स्कूलमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करा. शाळेचा पत्ता: वलांडी, निलंगा उदगीर राज्य मार्गावर, मेन रोड, वलांडी, तालुका देवणी, जिल्हा लातूर. शिक्षक भरती. प्रिन्स नॅशनल सीबीएसई मॉडेल स्कूलमध्ये खालील पदांसाठी शिक्षक भरती प्रक्रिया सुरू आहे. पूर्व प्राथमिक शिक्षण HSC D.Ed 3 जागा. प्राथमिक शिक्षक BA BSc HSC D.Ed गणित, विज्ञान, इंग्रजी, मराठी, हिंदी 4 जागा. संगणक IT शिक्षक BSc संगणक 1 जागा. क्रीडा शिक्षक BA BSc BPEd 1 जागा. मदतनीस SSC 4 जागा. सुरक्षा रक्षक SSC 1 जागा. मुलाखतीचा तपशील: वेळ सकाळी 11 ते दुपारी 4, दिनांक 7 फेब्रुवारी 2025. स्थळ: प्रिन्स नॅशनल सीबीएसई मॉडेल स्कूल, वलांडी. संपर्क 9960226900.
9404596274. Vistar News Maharashtra साठी अजीज सौदागर.